प्रथमतः मी आपल्या सर्वांचे लाडके, आवडते, कर्तृत्ववान माझे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अतुल शेठ, आम्ही तिकडे होतोच बारामतीला कटडे. फार मोठं दुःख झालंय, परंतु या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे माजी आमदार, माझे सहकारी अतुल शेठ बेनके साहेब, उबाठा गटाचे नेते आदरणीय बामणे साहेब, उमेदवार आपल्या कल्पनाताई काळे, संभाजी शेठ चव्हाण, कारखान्याचे डायरेक्टर आमचे चव्हाण, गुलाब शेठ, ज्यांची नवीन नियुक्ती झाली ते तरुण तडफदार तालुका अध्यक्ष विकासराव दरेकर, आमचे आदरणीय रंजन शेठ, वामनराव पण खाली आहेत, जाधव शेठ आहेत, आमचे सोपान शेठ पटाडे आहेत, युवराजचे कोरडे असतील, प्रतीक कोरडे असतील, आमचं अतुल भांबेरे युवक अध्यक्ष, बाळासाहेब खिलारी, आमचं तरुणच नरडे माझे सहकारी, या तालुक्याचे या गावचे सुपुत्र निवृत्ती शेठ काळे, वैभव शेठ, सर्वच आमचे तरुण मंडळी, महिला भगिनींनो, खरं मागाशी सांगितलं अनेकांनी की जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या, पंचायत समितीच्या लागल्या आणि पुणे जिल्हा परिषद आहे. आपले आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदादांची जिल्हा परिषद आहे. हे वेगळे, महाराष्ट्रात अनेक जिल्हा परिषद आहेत, सगळ्यांच्या निवडणुका लागल्या आणि जुन्नर तालुक्यावर आदरणीय अजितदादांनी, शरद पवार साहेबांनी फार मोठं प्रेम केलेलं आहे. मगाशी कुणीतरी म्हणाल्याप्रमाणे अजितदादांनी स्वतः सगळ्या उमेदवारांची निवड केलेली आहे. कल्पना होत्या, सगळे होते, आम्ही होतो जिल्हा परिषदमध्ये आणि त्यांनी त्या उमेदवाराची निवड केलेली आहे. आणि केवळ श्रद्धांजली म्हणून नाही म्हणणार मी, काही लोक म्हणाले गैर हे करायला लागले की हे भावनिक हे करतायत आणि दादांचा, तसं करायचं जरूर नाहीये. संपूर्ण महाराष्ट्राला आज माहिती आहे, विरोधक सुद्धा रडले, गहिवरले. तुम्ही पोस्ट पहा, अतुल शेठ IT याच्या सेक्टरमध्ये काम करणार आहे, माझ्या मुलांनी पण सांगितलं, ते कधी ह्या राजकारणात पडत नाही किंवा कॉमेंट करत नाही. बामणे साहेब संपूर्ण महाराष्ट्र IT सेक्टरमधले सुद्धा की जे राजकारणाचे उद्योगपती, इंडस्ट्रियलिस्ट, की खरा कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री असा लाभले नाही असं दादांबद्दल पोस्ट केली. त्या सगळ्यांना अभिमान आहे. असा नेता व्हायला 40-50 वर्ष लागतात हो, सोपं नाही ते. आणि ते झालं. आणि यांनी पुणे जिल्हा परिषद जी महाराष्ट्रामध्ये एक नंबरची जिल्हा परिषद आहे आणि त्याचे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आहेत. आणि सगळ्यात मगाशी महत्वाचं म्हणाल तसं या पुणे जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी वल्लभशेठ मिनके साहेबांच्या माध्यमातून, अतुल शेठच्या माध्यमातून एक पालकमंत्री म्हणून आज त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे, या गावाला दिला. ते बोलतील कोणाच्या मागे आपल्याला उभं राहायचंय हा प्रश्न आहे. जर आपल्याला गावचा इथं जिल्हा परिषद आहे, आपल्याला जो विकास करायचा आहे, आजपर्यंत कोणी निधी दिला, भविष्यात कोण देणार आहे आणि आपल्याला कोणाच्या मागे उभं राहायचं, हा प्रथमतः प्रश्न. पक्षाचा भाग वेगळा आला, बरोबर. आणि मग इथं 1 टक्काही शंका घेण्याचं कारण नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुणे जिल्ह्यातली जनता पण सगळं पाहिलं, आपले सगळे उमेदवार सक्षम आहेत. 1960 साली पंचायत राज निर्माण झालं, तेव्हापासून आज तागायत आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या ताब्यात आपली पुणे जिल्हा परिषद राहिलेली आहे. जुन्नरची पंचायत समिती सुद्धा आपली येणार आहे. आणि मग कोणाच्या हातात सोपवायचंय? तर ते उमेदवार आपण जे पाहिले मगाशी म्हणाले, परत रिपीट होणं महत्वाचं आहे. आज ते MA M.Ed आहे. शिवाजीराव चव्हाणांना पण कामाचा अनुभव आहे, ते पण ग्रॅज्युएट आहेत. ती दुसरी आमची बडेताई आहे, ती पण ग्रॅज्युएट आहे. एक चांगलं काम, सरपंच म्हणून चांगलं काम केलंय. यांचे सासरे आमच्या वैभव शेठचे वडील पांडुरंगजी काळे यांनी अनेक मुंबईला त्यांनी काम केलं. कार्यक्षेत्र गावाला असायचे, ते जास्त आमच्या कार्यक्रमाला यायचे आपल्या, पण मुंबईला राष्ट्रवादी पक्षाचं चांगलं काम अजितदादांबरोबर केलं. त्यांना संधी कधी 35 वर्षात मिळाली नाही आणि आज आपण त्यांच्या सुनेला ही संधी मिळाली. आणि संभाजीराव शेठ जे आहेत ते खरं कधीच बोलले नाही आजपर्यंत. त्यांनी काम करून दाखवलं. पारगावचं आपण जर पाहिलं, तुम्हीच चांगलंच आहे काम, बोरीचं काम मोठं आहे, हे सगळं तुमचं मी म्हणेल पण असत्या. परंतु पारगाव पण त्यांची सुनबाई ग्रामपंचायत सरपंच होती, अप्रतिम काम, म्हणजे फिल्टर असेल, रस्ते असतील, स्वच्छता, आणि आता सोसायटीचं ऑफिस असेल, बिल्डिंग असेल, ग्राम सचिवालय असेल, एक देखणं काम आणि स्वतःचे पैसे घालून हे काम करणारे संभाजी शेठ आहेत. ते सुद्धा आजपर्यंत शरद पवार साहेब अजितदादा दुसरे पक्ष सोडला नाही, कोणावर टीका नाही, गावचा विकास महत्वाचा असा अनुभवी असे संभाजी शेठ आहेत. आणि त्यांनी सांगितलं की त्यावेळी खरं आहे की शिवाजीराव चव्हाण यांना वल्लभ शेठनी संधी दिली, काय योगायोग बघा. आणि त्यावेळी यश मिळालं होतं. ते पारगाव आणि जोडी कुठली होती? बोरीची शारदाताई शिंदे, ती पण तिथे विजयी झाली जिल्हा परिषद सदस्य आणि शिवाजीराव. आणि आता सुद्धा ही जोडी नाही, तिन्ही पण आपले तुमच्या आशीर्वादाने विजयीच होणार आहे. ही उमेदवार वामनरावजी तुमच्याकडनं आहे, आमचं सगळं आहेच आहे, बरोबर नाही? बोरीचे सगळे मगाशी म्हटले, आम्ही विचारलं अतुल शेट्टीने आम्ही किती मतदान आहे या सगळ्या तुमच्या वाड्या वस्त्या धरून सगळं बोरी गाव आपण म्हणू, खुर्द बुर्द जाऊ ते बुद्रुक जाऊ द्या, सगळं बोरी म्हणून तर 7,000 ते 7,500 मतदान आहे. आणि तुमचा हा विजय हा बोरीकरांचा विजय होणार आहे, प्रत्येक माणसाचा होणार आहे. या बोरीने आदरणीय कैलासवासी निवृत्ती शेठ शेरकरवर प्रेम केलं.
कारखान्याला आम्ही आहेच ना वामनराव, काय काळजी नाही करायची. आता ही निवडणूक आहे घड्याळ, तुतारी म्हणजे घड्याळ, घड्याळ म्हणजे तुतारी. आता अतुल शेठ मगाशी म्हटले काहीतरी, म्हणजेच मशाल, म्हणजेच घड्याळ आणि म्हणजेच तुतारी. आणि मशाल पण आपल्याला आली, बरोबर. मी खरंच बामणे साहेबांचा आभार मानतो, शिवसैनिकांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. अतुल शेठला पण मी अभिनंदन केलं. मी पुण्याला होतो, माझी तब्येत बरी नव्हती, मला खरंच या धक्क्यातून मी हे झालं होतं की आपली पंचायत समिती निवडणूक ह्यामध्ये आपली पंचायत समिती राष्ट्रवादी पक्षाची येणार आहे. उबाठा, RPI सगळे आपले, काँग्रेस, शरदचंद्र पवार, अजित पवार आणि काँग्रेस सगळे. आणि त्यामध्ये अतुल शेटनी जाहीर केलं, आपण सगळं जाहीर केलेलं आहे की उपसभापती हा उबाठा गटाचा उपसभापती होणार आहे. सगळे शिवसैनिक पेटून उठलेत. शेवटी तालुक्याचा विकास महत्वाचा असतो. वैयक्तिक स्वार्थ पक्षाला कोणी किती वेठीस धरायचं याला मर्यादा असते. मला म्हणणार नाही, आपण अतुल शेटनी विनंती केली, आम्ही केली. आमचे सहकारी पांडुरंग पवार साहेब, मला टीका नाही करायची, चांगलं काम केलं त्यांनी पक्षासाठी 30-35 वर्ष. परंतु पक्षाने देखील वल्लभ शेटनी, अजितांनी, वळसे पाटील साहेबांनी फार मोठ्या संध्या त्यांना दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष पद केलं, काम दिलं. अतुल शेठ जसं म्हणतात, वल्लभ शेठ म्हणतात किंवा मी मार्केटमध्ये काम केलं, पुणे जिल्हा बँकेचं, आम्ही त्यांच्याबरोबर, दादांबरोबर मला आज 20 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. प्रचंड प्रेम अजितांनी केलं, फार जवळून नाही केलं. मार्केट कमिटीचा जो विकास झाला, आम्ही आपण म्हणतो एक नंबरचे मार्केट कोणामुळं? खंबीर नेता महाराष्ट्र मुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या बरोबर, वामनरावजी कोरडे साहेब आपल्या बरोबर होता. कोणते काम झालं सांगितलं की व्हायचं. अतुल शेठला मी पाहिलं कोरोनाच्या काळात 40-40, 50-50 कोट निधी दिला, आम्ही बरोबर होतो. आपल्याला सगळं ज्ञात आहे. असा एवढा मोठा दिलदार निधी नेता आपल्याला होता आणि म्हणून निश्चित काम होणार आहे. आणि हे जे आहे सगळ्यात आनंदाची बाब, दुःख जरी असलं तरी तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. पुणे जिल्हा परिषद आपलेच ही उमेदवार, आपली कल्पना त्या कालीन खालची दोन्ही पंचायत समिती तुमच्या आशीर्वादाने विजय होणार आहेत, मोठ्या मताधिकाने विजय होणार आहेत. पंचायत समिती आपली येणार आहे. आणि कालच म्हणजे परवा आदरणीय सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आज दादांच्या जागी आपल्याला सुनेत्राताई, अतुल शेठ आहेत, आपण सर्व मंडळी आहेत. या जुन्नर तालुक्याला कधी निधी या बोरीगावाने या तुमच्या निधी कमी पडणार नाही, काळजी करायचं कारण आहे. अतुल शेठला परवा पण मला सांगितलं गाडीत, सुनेत्राताई म्हटल्या, अतुल तुझ्यावर दादांचं फार प्रेम होतं. अतुल शेठला अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष केलं, महाराष्ट्र त्यांच्या जागी, दादांच्या जागी. आणि ते म्हटले, अतुल जसं अजितदादाकडे तू येत होता तसं कधी कोणतेही काम घेऊन माझ्याकडे यायचं, हे काळजी करायचं कारण आहे. भरणे मामा आपला आहे, ते माझ्याबरोबर पुणे जिल्हा बँकेत आज हे आहेत. आणि म्हणून ही विकासाची दिशा आपल्याला द्यायची आहे.
इथं सगळं काळे बेनके शेरकर सगळे वामनराव एक ही तिथं तुतारी हे म्हणले तसं घड्याळ तुतारी मशाल ते मग असे अतुल शेठ म्हणले गमतीन तसं. आणि तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे, ही तुमची कन्या आहे, पांडुरंगाचीच सून आहे ना. काय पांडुरंग पवार काय पांडुरंग काळे काय, जरा माना ना स्वतःला मोठ्या मानाने तिला जवळ आशीर्वाद द्या, बरोबर ना. आणि निश्चित पांडुरंग पवार साहेबांचं काम चांगलं होतं, आम्हाला त्याच्याबद्दल आदर आहे, चांगलं काम केलं, अभिमान आहे. पण ते काम सुद्धा त्यांनी कोणाच्या जीवावर केलं? आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब. 5 वेळा संधी मला तो म्हटलं, म्हणजे मला माहित होतं, मी पर अगदी म्हणजे कॉलेजला असतानापासून पाहतो पवार साहेब आहेच बुवा जिल्हा परिषदला आहेच, पवार साहेब आहेत बुवा जिल्हा परिषदला आहेच. आणि त्याच्यात परत सांगण्यासारखं सांगतो मी, टीका म्हणून नाही, आमचा जेव्हा भावचे सहकारी ज्येष्ठ सहकारी संभाजी शेठ चव्हाण, शिवाजीराव चव्हाण, आमचे तट्टू असतील, पारगावची सगळी मंडळी, तरुण आमचे चेअरमन मंडळी आहेत, बळीराम चव्हाण असतील, आमचे सचिन आहेत. अहो जेव्हाचं रान केलं आणि त्यांच्यासाठी केलंय, कोणासाठी? पवार साहेबासाठी. आता तुम्ही म्हणता मी राष्ट्रवादीचा आहे, राष्ट्रवादीचा राहणार, असं नाही. मग तुम्ही आज कोणापुढे उभं ठाकलेत, कोणापुढं, असा अर्थ होतो ना. राष्ट्रवादीच्याच विरुद्ध ज्या पक्षाने तुम्हाला दिलं, आदरणीय वळसे पाटील साहेबांनी प्रेम केलं, आईजाने प्रेम केलं, या मतदारसंघाने जुन्नर तालुक्यातलं प्रेम केलं, संभाजी शेट्टांनी जीवाचं रान केलं, तरुण सहकार्यांनी जीवाचं रान केलं, शिवाजीराव चव्हाण यांनी जीवाचं रान केलं, त्यांच्या पुढे तुम्ही तर ते योग्य नाही. आमचे आदरणीय पवार साहेबांना, पांडुरंग पवार साहेबांना आम्ही गेलोच होतो, अतुल शेठ, वळसे पाटील साहेबांना आम्ही गेलो होतो, गुलाब शेठ होते, फार विनंती केली, संभाजी शेठ पण होते. आणि वळसे पाटील साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की पवार साहेब सगळ्या जनतेची इच्छा आहे, आपण बघूया, तुम्ही मागे घ्या. आणि जे म्हणाले पवार साहेब ठीक आहे, त्यांनी पण तिथे श्रद्धांजली मी पाहिलं, आत्ता बोर्ड लावला होता, अरे महाराष्ट्रात नेता आहे पवार, आदरणीय पवार साहेबांबद्दल मला प्रेम आहे. पण दादांनी सांगितलं तर ते पुढचं वाक्य बोलले नाही, फोन केला होता आणि रडायला लागले. तर फोन याच्यासाठी केला होता, हे सांगितलं की पांडुरंगजी आपण कल्पनाताई काळेंना उमेदवारी दिलेली आहे, तुमचा नक्की विचार करू, आपण संधी देऊ, उमेदवारी मागं घ्या, असं सांगितलं होतं. पण तरी परत आमची विनंती आहे की तुम्ही आपल्या या सुनेला आशीर्वाद द्या. आणि माझा पण, मी आमदार नसतो तरी माझं पण ऐकतात, अतुल शेठला माहिती आहे वरती जिल्ह्यात अतुल शेठ आणि आम्ही दोघांनी रेटा लावला तर पांडुरंग पवार साहेबांना जिल्ह्यात एक चांगलं पद दिल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी स्वतः वैयक्तिक आज मी आजीबरोबर काम केलं, मला भाग्य लाभलं 19-20 वर्ष पुणे जिल्हा बँकेमध्ये, याच्यावर मार्केट कमिटीचं मार्केट पण पुणे जिल्हा बँकेत याचं डायरेक्टर, आणि दादा आम्हाला दर महिन्याला यायचे त्यावेळी बोर्डाच्या मिटिंगला, आमची लगबग असायची, दादा येणार म्हणजे काय आमचं भाग्य. सगळ्याच आम्हाला जवळून हो काम करायला त्यांच्या एवढ्या मोठ्या नेत्याच्या खाली, वळसे पाटलांच्या हाताखाली काम केलं. तर या तिथे काम लवकर करा. आता कारण 4 दिवस राहिले, पण निश्चित मान राहील. परंतु आणि तिथं आता काय झालं माहिती आहे मला टेन्शन, अतुल शेठ त्यांची सुनबाई आपल्याला टीका नाही करायची, त्यांना विनंती करतो ना, आम्ही करणार आहे परत. आपले ज्येष्ठ नेते, अभिमान आहे आम्हाला की मी राष्ट्रवादीचाच आहे, राष्ट्रवादीतच राहणार आहे, भविष्यात पण राष्ट्रवादीचं काम करणार आहे, बरोबर ना? तुमची सून एकटीच आहे जिल्हा परिषदला. आता इथे मग तुम्ही शिवाजीराव म्हणा, या लोकांची अडचण, आपली जी लोक आहेत त्यांची अडचण होणार नाही. चेअरमन बळीराम शेठ, माझी हात जोडून विनंती आहे माझी सुद्धा की पवार साहेब आपण ज्येष्ठ आहात, त्या करायला लागतो. पक्षाने मोठी संधी दिली. वळसे पाटील साहेबांचं आज वय झाले, ते सुद्धा आज मुंबईला होते, त्यांनी सूचना मांडली. एवढ्या मोठ्या नेत्यांनी प्रेम केलं, आमचं पण प्रेम आहे तुमच्यावर. तर आपण निश्चित तुम्ही होता तसं दिलं. आज ही सून आहे, पांडुरंगाची सून आहे, बरोबर नाही? इकडं म्हणजे ह्या भागात फार मी म्हणलं गमतीने म्हणतो, फार कधी कधी निमगा सावा इकडे तिकडं पांडुरंग साळवे, पांडुरंग गाडगे, पांडुरंग पवार, पांडुरंग काळे, काय भरपूर म्हणजे पांडुरंग जास्त आहे आणि सगळे वारकरी आहेत. तर निश्चित पवार साहेब ही आमची कळकळीची विनंती आहे. ते म्हणजे आपल्या बरोबरीचे आहेत. मी ते केलं, वल्लभ शेठ बरोबर काम केलं, अतुल शेठ फार लहानपण आम्ही माझ्याही पुढे होते ते, शरदराव लेंडे ते, मी तर राजकारणात नंतर आलो. पण म्हणून हे तुमच्या वतीने विनंती करतो आणि तुम्हाला बोरीकरांना सांगतो, इकडे काळेसाहेब पण आता संधी हे दिली, तसं म्हटलं तसं 1001% तुम्ही बोरीकर सगळे, वामनराव सर्व बोरीकर तुम्ही एक 7,500-8,000 मतदान आहे. संभाजी शेठचं पण तिकडं बाळासाहेब पारगाव निमगाव सावा सगळं चांगलं आहे. आणि भास्कर शेठ गाडगे ते सांगायला राहिलं, पवार साहेबांचं काम चांगलंच आहे, आजपर्यंत केलं कोणी पांडुरंग पवार साहेबांनी, पण भास्कर शेठ गाडगे त्यांचं पण निमगाव सावात काम आहे. त्यांनी पण कंबर कसून इथं येते म्हटले मी जाणारच नाही आता, गुलाल उधळल्याशिवाय मी मुंबईला जाणार नाही म्हटले. आता होते त्यांच्याकडून जाऊन आलो. सगळी मंडळी आपल्याकडे आहेत, त्यामुळं विजय निश्चित आपला आहे. पण सगळ्यात मोठा मी तुम्हाला सांगतो विजयाचं जे असणार एक श्रेय ते आमची कन्या पण ती बोलली आपली एक तरुण, मला बरं वाटलं, तर हे तुमच्या बोरीकरांचं असणार आहे. सकाळी सत्यशील बरोबर जेवलो बरं का मी, हो तुतारी हा, तर म्हणून म्हटलं वामनराव आमचे हे चांगले, तर माझं तुम्हाला माहिती आहे. हा, आणि अतुल शेट्टी पण ऐकलं, म्हणलं कारखाना आदरणीय निवृत्ती शेठ सरकारने स्थापन केलाय, आपल्या तालुक्यातला कारखाना आहे, त्यांच्याबरोबर भक्कम राहायला पाहिजे. अतुल शेठ पण म्हणले अजिबात नाही, मी पण आहे आणि तिथं राहणारे आपण सर्व राहिला तिथं, हे सगळं आहे. आदरणीय बेनके साहेब, आदरणीय सहकार महर्षी शिवाजीराव काळे, आदरणीय निवृत्ती शेरकर यांना मानणारे बोरीगाव मला माहिती आहे. प्रकाश शेठ जाधव दिसले नाही मला आज, कुठे तुम्ही सगळे आहेत कुठे वामनराव, तुम्ही सगळे तिघं तिघं असले तो प्रकाश शेठ जाधव फक्त ते दिसले नाही मला कुठं. कसं म्हणजे पाहिजे तिथं रामदास शेठ आमचे दुसरे आहे का नाही कोरडे, बरोबर ना पटाडे, हा रामदास शेठ कोरडे, नाही पण ते नाही, ते असणार, ते आहेत आपल्या बरोबर विचाराचे आहेत ते सगळ्या. असो तरुण मंडळी पण आहेत, आपण पण आपण एज्युकेटेड आहात, खऱ्या अर्थानं आपण पहा की तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल आणि तुमची कन्या आहे, आपली भगिनी आहे, आपली सुनबाई आहे आणि म्हणून तिच्या आशीर्वाद द्या. संभाजी शेठ सारखा त्यांच्या तोंडावर बोलत नाही आपण, पण पारगावला बघा, तुमचं काम चांगलंच आहे, माहिती घ्या. कधीच त्यांनी मागितलं नाही हो. आता एवढं झालं, म्हणजे एवढं वय झालं, पण कधीच नाही बिचाऱ्यांनी. आणि त्यांना बळच उभं केलं अतुल शेटनी, आपण सगळ्यांनी, आणि त्यांनी दिले साथ दिले. खरं सांगायचं. पण आता मला पांडुरंग पवार साहेबांना पण विनंती, तुम्ही पक्षाला अडचणीत आजपर्यंत पक्षाची खंबीरपणे धुरा सांभाळली, या मतदारसंघाचं काम केलं, उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून अजितदादा वळसे पाटलाच्या माध्यमातून काम केलं. आमच्या संभाजी शेटला अडचणीत आणू नका का, निमगावकरांना, पारगावकरांना, बोरीवाल्यांना अडचणीत आणू नका की ज्यांनी ज्यांच्या जीवावर तुमचं राजकारण झालं, जे तुमच्यासाठी जीवाचं रान केलं निमगावकरांनी, पारगावकरांनी, त्यांना अडचणीत आणू नका. बाकी काय बोलत नाही. तुमचा आशीर्वाद मिळणारच आहे, मिळालाच पाहिजे. सगळ्यांना सांगतो, आपण सेक्युलर आहे. मगाशी तुम्ही म्हटलं तसं सर्व धर्म सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा आपला शेतकऱ्यांचा काय वारी आदरणीय शरद पवार साहेब, अजितदादा पवार साहेब आहेत. खऱ्या अर्थाने विकास आपल्याला करायचा आहे. आपण कधी बोललो नाही, अतुल शेठ बोलतील. भरपूर निधी दिला, भरपूर करायचे. पुणे, आपला पुणे जिल्हाच असा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे. आमचं बोरीगाव, तुमचा मतदारसंघ, संधी आली परत परत येत नाही, लक्षात घ्या. बोरीकरांनो, मिळाले तिकीट. आता तो वैभव कोरडे, आपले युवराज कोरडे नाही का, हा, आणि अजून प्रतीक कोरडे कोण होतं, चांगला आहे तो आपला आहे इथं. तर ते इच्छुक होते बरेच, बरोबर नाही, पण त्याला पण धन्यवाद देतो मी, त्यांनी माघार घेतली. तशी माझी आता 2 दिवस राहिले, हात जोडून पांडुरंग पवारांना नम्र विनंती आहे की तुम्ही माघार घ्यावी, आपल्या सुनेला पाठिंबा द्यावा आणि निश्चित तुमचा योग्य तो सन्मान हे करेल. आमचं हृदयात जे प्रेम आहे ते अजून द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं मार्गदर्शन निश्चित या गटाला व्हावं. आणि तरुण मुलांनो, तुम्हाला पण विनंती करतो, तुमचं योगदान आपलं गाव पुढे न्यायचंय. तुमच्या गावाला बोरीला ही संधी मिळाली, त्याचं सोनं हे तुम्ही करावं अशी नम्रतापूर्वक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.